रोहन मापुस्कर यांच्या नवीन चित्रपटाचा श्रीवर्धन येथे मुहूर्त. रोहन मापुस्कर यांच्या नवीन चित्रपटाचा मुहूर्त श्रीवर्धन येथील श्री सोमजाई मंदिरात करण्यात आला. या चित्रपटाचे नाव अजून ठरलेले नाही. व्हेंटिलेटर चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक राजेश मापुस्कर, मधुकर कोटियान, जोगेश भूतानी हे या चित्रपटाचे निर्माते असून कास्टिंग डायरेक्टर रोहन मापुस्कर दिग्दर्शक आहेत. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष जितेंद्र सातनाक, मुख्याधिकारी विराज लबडे, डॉक्टर कौस्तुभ जोशी, साजन मापुस्कर, सिने अभिनेत्री ऋतुजा देशमुख आणि मान्यवर उपस्थित होते. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.